काल एक घटना नवी मुंबईत घडली, त्या संदर्भातच आजची पत्रकार परिषद मी आयोजित केली. Navi Mumbai महानगरपालिकेने गेल्या काही दिवसांमध्ये महानगरपालिकेच्या शाळांमधून विद्यार्थ्यांच्या सहली आयोजित केलेल्या आहेत. आत्तापर्यंत हा सातवा आठवा टप्पा होता सहलीचा आणि काल खोपोली येथे असलेल्या इमाजिका पार्कमध्ये एक आठवीला असलेल्या आयुष सिंग या मुलाचा मृत्यू झाल्याची घटना आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने, माझ्या सोबत संदेश डोंगरे आहेत, विद्यासेनेचे अध्यक्ष सचिन कदम आहेत, पूर्ण Navi Mumbai मनसे परिवाराच्या वतीने सर्वप्रथम त्या मुलाप्रती सहवेदना व्यक्त करून त्याला श्रद्धांजली वाहतो. या मृत्यूला कोण जबाबदार आहे आणि नेमकं ह्या विषयामध्ये पालिकेने काय हलगर्जीपणा केलाय याची माहिती देण्यासाठीच आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली. माझ्या समोर दोन हजार सोळा असेल, दोन हजार सतरा असेल, पिकनिकला घेऊन जाताना, सहली आयोजित करताना खाजगी शाळा असतील अथवा महानगरपालिकेच्या शाळा असतील, यांनी काय नियम पाळले पाहिजेत याची संपूर्ण नियमावली आहे. या नियमावलीनुसार दोन हजार सतराचा हा शासन निर्णय आहे. पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांना ऐतिहासिक विषयाचे ज्ञान मिळावे, भौगोलिक, सांस्कृतिक व शैक्षणिक गोष्टी प्रत्यक्ष पाहण्यास मिळाव्यात व त्यांची माहिती मिळावी यासाठी एका शैक्षणिक वर्षामध्ये एकाच शैक्षणिक सहलीचे अथवा ग्रामीण पर्यटनाचे आयोजन करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता प्रदान करण्यात येते. याचा अर्थ फक्त भौगोलिक, सांस्कृतिक, शैक्षणिक गोष्टीसाठीच आणि ऐतिहासिक गोष्टी पाहायला मिळाव्यात म्हणूनच तुम्ही कुठलीही शैक्षणिक सहल आयोजित करू शकता. तिथेच फक्त शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यास राज्य शासन खाजगी शाळा असतील, महानगरपालिकेच्या शाळा असतील याला मान्यता देतं. मला हा प्रश्न सन्माननीय आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे साहेबांना आहे. माझा हा प्रश्न सन्माननीय उपायुक्त शिक्षणाच्या खिल्लारी मॅडम यांना आहे. माझा हा प्रश्न शिक्षण अधिकारी यादव मॅडम यांना आहे. इमॅजिका पार्क हे शासनाच्या कुठल्या नियमामध्ये बसतं? इमॅजिका पार्क ही कुठली ऐतिहासिक विषयाचं ज्ञान देणारी गोष्ट आहे? इमॅजिका पार्क भौगोलिक, सांस्कृतिक व शैक्षणिक गोष्टी अशा कुठल्या तिथे घडतात?
कुठलं पर्यटन स्थळ आहे की ज्या पद्धतीने इमॅजिका पार्कला आत्तापर्यंत दहा ते बारा हजार महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना घेऊन गेले शाळा? शिक्षण उपायुक्त काय करतायत? महापालिकेचे आयुक्त, शिक्षण अधिकारी, राज्य शासनाला ह्या नियमाला आपण बगल देऊन का मुलांची सहल इमॅजिका पार्कला काढण्यात आली? एक आठवीचा चौदा वर्षाचा मुलगा, त्याचा मृत्यू झालाय, याला जबाबदार कोण आहे? मला मिळालेल्या माहितीनुसार याची कुठलीही टेंडर प्रक्रिया झालेली नाही. आत्तापर्यंत दहा हजार विद्यार्थ्यांना, म्हणजे याच्या अगोदर प्रत्येक टप्प्यामध्ये हजार ते दोन हजार विद्यार्थी तुम्ही घेऊन जाताय, हा राज्य शासनाचा नियम आहे. <clears throat> दहा विद्यार्थ्याच्या मागे एक शिक्षक असावा. आपण जर हजार विद्यार्थ्यांना नेलं तर किती होतात? शंभर शिक्षक होते. माझा प्रश्न आहे शिक्षण उपायुक्तांना, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलंय कुठल्याही पद्धतीने साहसी खेळ, वॉटर पार्क, ॲडव्हेंचर पार्क असलेल्या ठिकाणी सहली काढण्यात येऊ नयेत. इमॅजिका पार्क हे ॲडव्हेंचर पार्क आहे, हे वॉटर पार्क आहे, इथे जर सहली काढण्यात येऊ नये असं राज्य शासन म्हणतं आणि तरीसुद्धा त्याच ठिकाणी सहली काढल्या जातात. <clears throat> किमान दोन एक कोटीचा खर्च महानगरपालिकेने या सहलीवरती केलाय. हे सगळं पैशांसाठी चालू होतं. शिक्षण उपायुक्ताला शिक्षण अधिकारी, कंत्राटदार, मुख्याध्यापक आणि शिक्षक हे पाचही घटक याला जबाबदार आहेत. माझी महानगरपालिकेच्या आयुक्तांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नम्र विनंती आहे, मुळातच या संदर्भात कालच महापालिका आयुक्तांनी त्यांची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे होती. कुठल्याही पद्धतीने नको त्या ठिकाणचे आपण बजेट सादर करता आणि त्याचे ट्विटर आणि इन्स्टावरती रील करता, लाजा वाटत नाही तुम्हाला? आणि इतक्या संवेदनशील विषयात महापालिका आयुक्त काहीच बोलत नाहीत. कालच्या घटनेनंतर आपण मीडियाने वाचा फोडल्यानंतर शिक्षण उपायुक्त तिथे जातात, का महापालिका आयुक्त गेले नाहीत? अद्यापर्यंत या विषयावर का बोललेले नाहीयेत? आतापर्यंत या विषयात का कुणाला निलंबित केले करण्यात आलेलं नाहीये?
एक मुलाचा मृत्यू होतो, आयुष सिंग नावाचा हिंदी माध्यमाच्या शाळेतल्या मुलाचा मृत्यू होतं आणि नवी मुंबईचं प्रशासन ढिम्म आहे. माझी शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांना सुद्धा विनंती आहे, या संदर्भात एक चौकशी समिती आपण लावा. महानगरपालिकेच्या शाळा असो किंवा खाजगी शाळा असो, या सगळ्या ठिकाणच्या अशा पद्धतीने हलगर्जीपणा करून शासनाचे नियम पायदळी तुडून होत असलेल्या सहली तात्काळ बंद झाल्या पाहिजेत. इथे सर्वच खाजगी शाळा यांना शैक्षणिक सहलीसाठी इमॅजिका पार्कच असतं. ते बघायचं असेल लोक वैयक्तिक त्यांचे पैसे काढतील आणि जातील. तिथे असलेल्या राईड या अठरा वर्षाच्या वरच्या मुलांसाठी आहेत, प्रौढ मुलांसाठी आहेत. तिथे राईडवर जायचं, त्या मुलांची कुठली सोय करायची नाही. तो दिवसभर मुलगा तिकडे आहे आणि येतानाच बरोबर त्याला स्ट्रोक आला आणि त्याचा मृत्यू झाला. याचा अर्थ दिवसभर आपण कुठल्या ऍक्टिव्हिटी घेतल्या की ज्याच्यामुळे त्या मुलाला त्रास झाला. जर दोन दिवस हवामान खातं सांगतंय की उष्णतेची पातळी प्रचंड आहे, तापमान प्रचंड आहे, ही गोष्ट महानगरपालिकेचे अधिकारी, शिक्षण उपायुक्त सन्माननीय खिल्लारी मॅडम, शिक्षण अधिकारी, शिक्षक, मुख्याध्यापक यांच्या लक्षात नाही आली. जर तापमान अडोतीस आणि चाळीस डिग्री आहे, अशा वेळी आपण त्या रखरखत्या उन्हात सकाळी दहा आणि अकरा वाजता, अकरा वाजतापासून चार वाजेपर्यंत त्या उन्हामध्ये राईड घेत बसता, त्या ठिकाणी इमॅजिका पार्कमध्ये जाता, ताबडतोब निलंबन झालं पाहिजे. माझं आयुक्तांना म्हणणं आहे, जर शासनाचे हे नियम आहेत आणि या नियमांना आपण जर हरताळ फासणार असाल, या विषयाची सखोल चौकशी झाली पाहिजे. मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांचं निलंबन झालं पाहिजे आणि यांच्या पगारातून आणि यांच्याकडून महानगरपालिकेचे जे पैसे यांनी वाया घालवले आहेत, ते एक करोड असो किंवा दोन करोड असो, या फालतू सहलींवर ते पैसे यांच्याकडून वसूल करा. मुख्यमंत्री असतील, या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या नवी मुंबईमध्ये असलेले मंत्री महोदय गणेश नाईक साहेब असतील, माझी आपल्याला सुद्धा विनंती आहे, राजकारणी लोकांची संवेदनशीलता संपत चाललेली आहे, हा लोकांचा समज आहे, तो दूर करा आणि या विषयावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
आज आम्ही विनंती करतोय, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शांतपणे ही मागणी करतोय, पुढच्या येणाऱ्या दोन दिवसात जर याच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही, उपायुक्त, शिक्षण अधिकारी, मुख्याध्यापक आणि शिक्षक आणि जो काही कंत्राटदार, मला कळालंय कोणतरी प्रतीक गायकवाड म्हणून क्लर्क आहे, तोच ऐन कायन प्रकारे कंत्राटदार आहे. म्हणजे शिक्षण विभागामध्ये असलेले जे क्लर्क आहेत, जे कर्मचारी आहेत, तेच ऐन कायन प्रकारे कंत्राटदार असतात. तेच हे सहलीचे नियम पायदळी तोडून ह्या सहली आयोजित करतात आणि याच्यातून मलिदा खातात. एकविसव्या शतकातली महानगरपालिका म्हणायचं, पाच हजार सातशे कोटीचा आपण बजेट सादर करता, हे असले धंदे करण्यासाठी एक मुलाचा मृत्यू होतो आणि महापालिका आयुक्त त्याच्यावरती ब्र बोलत नाहीत. दोन आणि अडीच हजार मुलांना तुम्ही एकाच दिवसात घेऊन जाता, कुठलं मॅनेजमेंट होणार आहे? दोन अडीच हजार मुलांना आपण घेऊन जाताय तर काय नियोजन केलंय, काय प्रिपरेशन केलंय? या सगळ्या मुलांची जाताना पॉलिसी काढली आहे का? त्या पालकांचं काय प्रिपरेशन घेतलंय का? सगळे नियम पायदळी तोडून हे केलंय. शिक्षण उपसंचालक संघवी असतील, त्या संघवी साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे, त्यांना मी विनंती केलेली आहे या संदर्भात योग्य ती कारवाई, ताबडतोब निलंबन, यांच्याकडून पैसे वसूल करणं, कंत्राटदारांपासून शिक्षण उपायुक्त यांच्यावरती गुन्हा दाखल करणं, ही मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मी करतोय. जर योग्य ती कारवाई झाली नाही, महापालिका आयुक्त यांना आम्ही पुढच्या दिवसात झोपू देणार नाही, हा सुद्धा इशारा इथे जाता जाता देतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.